महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होणार, आता संकेत नाही तर डायरेक्ट बातमी देणार असं सांगणाऱ्या उद्धव ठाकरेंना आज राज यांनी चांगलाच धक्का दिला. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या प्रतीक्षेनंतर दोन भाऊ एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगत असताना आता राज यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वांद्रे येथील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड तब्बल एक तास राजकीय चर्चा झाली. या भेटीनंतर दुसरीकडे मनसे नेते संदीप देशपांडे आणि अमय खोपकरांनी एकनाथ शिंदेंच्या पक्षाचे नेते उदय सामंत यांची भेट घेतली. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती होण्याआधीच फिसकटली असल्याची खात्रीलायक माहिती. दुसरीकडे दोन्ही ठाकरे बंधूंमधील युती ही उद्धव ठाकरेंनी राज यांना घातलेल्या भाजपच्या अटींमुळे फिसकटल्याचा दावा केला जातो. उद्धव आणि राज ठाकरेंच्या युतीच्या चर्चांनी गेल्या काही दिवसांपासून राज्याचं वातावरण चांगलंच ढवळून निघालं होतं. त्यात उद्धव ठाकरेंनी युतीबाबत केलेले महत्त्वाचं विधान बघता येत्या काही दिवसात युती जाहीर होणार असल्याची अटकळ बांधली जात होती. महाराष्ट्राच्या मनात जे तेच होणार असल्याचं सूचक विधान करून उद्धव ठाकरेंनी या चर्चेला अजूनच हवा दिली. अनिल परब, अंबादास दानवे, संजय राऊत सर्वांनीच अमित ठाकरेंचं कौतुक केल्यानंतर ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाच्या चर्चेला उधाण आलं होतं. याशिवाय दादर येथील शिवसेना भवनासमोर देखील राज आणि आदित्य ठाकरेंचे छायाचित्र असलेले बॅनर सोबत झळकले होते. एकीकडे ही सर्व वातावरण निर्मिती होत असताना राज ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची घेतलेली भेट ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेला पूर्णविराम देणारी ठरली. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी मी यावर योग्य वेळी बोलेन असं सूचक विधान केलं होतं. आता राज यांची भेट घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या त्या सर्व विधानांचा अर्थ सर्वांसमोर आणला. परंतु एकीकडे उद्धव आणि राज ठाकरेंच्या युतीची चर्चा होत असताना ती अचानक का फिसकटली, हा मोठा प्रश्न राज्याच्या राजकारणामध्ये निर्माण झाला. पहिलं कारण सांगितलं जात आहे की राजकीय जाणकारांच्या मते उद्धव आणि राज ठाकरेंच्या युतीची चर्चा ही केवळ माध्यमांमध्येच रंगली. युती किंवा आघाडी होत असताना दोन्ही पक्षातील दुसऱ्या फळीतील नेत्यांना एकमेकांशी चर्चा करावी लागत असते. केवळ मीडियावर येऊन काहीतरी विधान करणं म्हणजे युती नाही. राज आणि उद्धव ठाकरेंमध्ये असा काही संवाद झालाच नाही. उलट मनसेच्या दुसऱ्या फळीतील नेते शेवटपर्यंत एकमेकांवर टीकाच करत राहिले. दुसरा मुद्दा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून सतत राज ठाकरेंना आमंत्रण मिळत होतं, मात्र त्यांनी काही अटी घातल्या होत्या. त्यातील पहिली अट म्हणजे एकनाथ शिंदेबरोबर बोलायचं नाही, त्यांच्याकडे बघायचं नाही, देवेंद्र फडणवीसांशी बोलायचं नाही, अमित शहांशी बोलायचं नाही, दिल्लीशी संपर्क ठेवायचा नाही. जसं आपण शालेय जीवनात भांडण झाल्यावर एकत्रित येण्यासाठी अटी शर्ती घालतो तसा प्रस्ताव ठाकरेंकडून ठेवण्यात आला होता.
राज ठाकरे हे स्वतंत्र व्यक्तिमत्व असलेलं नेतृत्व आहे. अशा अटींसमोर ते झुकणार नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या या अटींना राज ठाकरेंनी केराची टोपली दाखवली. या अटी बंद दारावर टाकल्या असत्या तर एक वेळेस राज ठाकरेंना चालल्याही असत्या. मात्र जगजाहीर राज ठाकरेंना कंट्रोल करण्याचा प्रयत्न या अटींमधून होतोय असा मेसेज गेला. तिसरा मुद्दा, मुंबई महानगरपालिकेसाठी एक ठाकरे सोबत ठेवण्याचा प्रयत्न भाजपकडून मोठ्या शर्तीने सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. राज आणि उद्धव ठाकरे सहजासहजी एकत्र येऊ नये म्हणून भाजपकडून नवीन राजकीय खेळी खेळली जात होती. दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास ठाकरे ब्रँडचा धोका भाजपला वाटतो. दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास भाजपला मराठी मतांचा तोटा मोठा सहन करावा लागू शकतो आणि ही रिस्क भाजप घ्यायला तयार नाही. त्यामुळे राज यांच्या रूपाने एक ठाकरे आपल्याकडे राहावा असा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. चौथा मुद्दा, उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केल्यास शिवसेनेची सध्याची असलेली ताकद, मुंबई ठाणे वगळता उर्वरित महापालिकांमधील संख्याबळ याचा फायदा मनसेला होण्याची शक्यता कमी आहे. दुसरीकडे हेच सूत्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत युती केल्यास लागू होतं. भलेही राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षांचं मूळ हे बाळासाहेब ठाकरे असले तरी उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे यांच्यासोबत युती करून मर्यादित वाटेकरी राहण्यापेक्षा राष्ट्रीय पक्ष भाजपसोबत युती करून मनसेचा विस्तार होण्यासाठी जमेची बाजू ठरू शकते. त्यामुळे राज ठाकरे हे भाजपसोबत युतीसाठी अनुकूल असू शकतात. आता प्रश्न यामुळे अनेक तयार झाले. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा मीडियामध्ये जरी असली तरी ही चर्चा सुरू होण्यामागचे मूळ कारण हे दोन्ही ठाकरे होते. पहिल्यांदाच राज ठाकरे खुद्द म्हटले होते की मी सगळे हेवे दावे विसरून महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायला तयार आहे, पण विचार त्यांच्याही बाजूने झाला पाहिजे. त्या सादाला प्रतिसाद म्हणून उद्धव ठाकरेही म्हटले, आम्हीही महाराष्ट्र हितासाठी एक व्हायला तयार आहे, फक्त एकनाथ शिंदे, फडणवीस, शहा, दिल्ली सगळे कॉन्टॅक्ट तोडून टाका. त्यांच्यासाठी जर राज ठाकरे अनरिचेबल व्हायला तयार असतील तर हरकत नाही. वातावरण बघितलं, ठाकरेंनी अटी ठेवल्या, मात्र ज्यावेळी एकनाथ शिंदेंना या युतीमुळे फटका बसू शकतो हे ठाकरेंच्या लक्षात आलं, त्यावेळी उद्धव ठाकरेंकडून आणखी जोराचे प्रयत्न दोन्ही भावांच्या एकत्रीकरणासाठी होऊ लागले. अडचण तयार झाली ती म्हणजे राज ठाकरेंना असं जाणवलं की आपली व्हॅल्यू वाढते, भाजपला आपण हवेत, शिंदेंना आपण हवेत, ठाकरेंनाही आपण हवेत, तर हीच वेळ आहे की संधी साधून घ्यायची आणि त्यामुळे जिथे वाटाघाटी जास्त तिकडे आपला कल झुकेल असं काहीसं राज ठाकरेंनी ठरवलं असावं असा अंदाज.
उद्धव ठाकरेंनी जगजाहीरपणे अटी घातल्या. अर्थ असा निघायला सुरुवात झाला की ठाकरेंनी अटी घातल्या, राज ठाकरे ते मान्य करणार, मग युतीत जाणार, जशी काय राज ठाकरेंनाच गरज आहे. म्हणजे थोडक्यात जसं सुरुवातीपासूनचं आपलं विश्लेषण होतं, दोन्ही ठाकरेंचा इगो प्रॉब्लेम. याच इगोचा फायदा घेण्याची संधी भाजपला भेटली, शिंदेंना भेटली. आता भाजपसोबत राज ठाकरेंची झालेली ती हॉटेल ताजलँडमधील भेट सांगते की ठाकरेंसोबत जवळपास जायचं नाहीच हे ठरलंय. पण प्रॉब्लेम पुन्हा तयार होतो, तो म्हणजे राज ठाकरे भाजपसोबत आलेला एकनाथ शिंदेंना चालणार आहे नाही ना. आता एकनाथ शिंदे नेमकं यावरती कुठे कसा आक्षेप घेतात किंवा वाटाघाटीमध्ये कशी आपली बाजू मजबूत ठेवतात तो अँगल सुद्धा पाहण्यासारखा आहे. पण पुन्हा एकदा सिद्ध झालं की शेवटी भाऊ भाऊ एक होऊ शकत नाही. जेव्हा दोन भावांचा वाद असतो त्यावेळी जर त्यामध्ये कुठल्या तिसऱ्या व्यक्तीला आपलं मत किंवा इंटरफिअर करायची संधी मिळाली तर दोन भावांची दोघांकडेही पाठ फिरते. शेवटी उद्धव ठाकरेंना आता एकाकीच लढणं आलं. कसं पाहता तुम्ही या मुद्द्याकडे? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.